आगतम स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय नामदार मुरलीधरजी अण्णा मोहोळ यांचे सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक स्वागत. सोलापूरकरांचे स्वप्न होत आहे साकार. IT park उद्योग निर्मितीच्या संकल्पनांना येईल आकार. तरुणाईला उत्तम रोजगाराचे खुले होईल द्वार. चला, या सुवर्ण क्षणाचे आपणही होऊ साक्षीदार. आपल्या लाडक्या देवाभाऊंचे मानूया आभार. बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता सोलापूर ते मुंबई विमान सेवेचा शुभारंभ सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थित राहूया आणि देवाभाऊंचे आभार मानूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक स्वागत. स्वागत उत्सुक माननीय श्री सचिन कल्याण शेट्टी, आमदार अक्कलकोट विधानसभा, आमदार श्री देवेंद्र राजेश कोटे, आमदार सोलापूर शहर मध्य विधानसभा, संस्थापक स्वर्गीय विष्णुपंत कोटे प्रतिष्ठान. सोलापूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री तथा सोलापूर शहर व जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख पदाधिकारी व सदस्य यांची पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक येथे बैठक आयोजित केली होती. या आढावा बैठकीमध्ये दत्तात्रय मामा भरणे यांनी सोलापूर शहराची भौगोलिक परिस्थिती, महापालिकेतील सदस्य संख्या तसेच मागील निवडणुकीमध्ये महापालिकेमधील सर्व पक्षीय सदस्य संख्या यांची माहिती घेऊन पक्षातील सर्व घटकातील पदाधिकारी, फ्रंटल सेलचे अध्यक्ष यांची माहिती घेऊन सोलापूर शहरासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कशाप्रकारे निवडणुकीला सामोरे जावे लागेल या संदर्भात मार्गदर्शन केले.
पुणे येथील PDC बँकेमध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीस सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे, राष्ट्रवादीचे नेते तौफिकभाई पैलवान, नगरसेवक गणेशजी पुजारी साहेब, प्रदेशचे सचिव इरफानभाई शेख यांना आदरणीय भरणे मामांनी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं योग्य असं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं आणि राष्ट्रवादी पक्षाचं संख्याबळ येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये वाढलं पाहिजे हा दृष्टिकोन समोर ठेवून त्यांनी मोलाचं मार्गदर्शन आम्हा सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या पद्धतीनं आदरणीय अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली सक्षम पद्धतीने लढण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. आणि येणारा आमच्या सर्वांचा सुयोग्य असा समन्वय राखून आमच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये जे काही महत्वाचे माजी नगरसेवक असतील, इतर पदाधिकारी असतील, त्यांना देखील या ठिकाणी सामावून घेऊन येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बहुसंख्याने सदस्य हे चांगल्या पद्धतीने कशा निवडून येतील त्यासाठी सुयोग्य असं मार्गदर्शन आदरणीय भरणे केलेलं आहे.
PDC बँकेमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडली. त्या बैठकीला सोलापूर शहरातील महत्त्वाचे नेते आदरणीय महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष किसनजी जाधव, महाराष्ट्र प्रदेशचे आमचे उपाध्यक्ष आणि आमचे सहकारी मार्गदर्शक आनंद चंद्रमी साहेब, चंद्रशेखर साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते तौफिक शेख, नगरसेवक गणेशजी पुजारी, त्याचबरोबर इरफानजी शेख या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय संपर्क मंत्री भरणे साहेब यांनी महत्त्वाची बैठक आज घेतली. या बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पुढील दिशा सोलापूर महापालिकेच्या संदर्भातली आम्हाला त्यांनी सांगितली. या बैठकीमध्ये त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्यानुसार निश्चितच चांगल्या पद्धतीने सोलापूर शहराची निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत आणि जास्तीत जास्त राष्ट्रवादीचे सीट कसे येतील या संदर्भात आमची सर्वांची चर्चा झालेली आहे. या चर्चेमध्ये ह्या सर्व नेत्यांनी भाग घेतला आणि एकत्रितपणे ही निवडणूक लढून चांगला सोलापूरमध्ये राष्ट्रवादी चांगला ऐतिहासिक विजय मिळवण्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करणार आहोत.
याप्रसंगी सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, नगरसेवक तौफिक शेख, गणेश पुजारी, प्रदेश सचिव इरफान शेख यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.